आल्या आल्या पहिल्या दिवशी अबोलीला दादाकडनं पार्टी आहे बाबा, सुरू झाली आहे पार्टी. स्वामी चाटला नेहमी ती दहीपुरी खात असते, मग आता दादा आणि ती दोघं जण दहीपुरी खाणार आहे आणि मी खाणार आहे मात्र पाणीपुरी. काय म्हणतो दादा? ओ दादा, तुझं तोंड दाखवायला तयार नाही. <laughs> शंभूराजे आमची फुगा खाताय का? चल नाही तो आरामसे
खूप दिवसांनी ही चव.
फेकून दिला.
शंभू काय खायचं बेबीला? चायनीज मंचुरियन
नूडल्स खायचे म्हणा.
नूडल खायचं, नूडल. हा नूडल. आम्ही आमच्या फेवरेट स्पॉटवर आलेलो आहे ना. तो
पाणी नाही आणलंय आपण, थांब देणार आहे पाणी, थांब जरा दे.
पाणी नाही घाले जाऊन आणलं ना आपण डिक्कीत आहे.
आहे आहे लिहू. अगं आता आणलं म्हणजे लगेच सुरू, पाणी प्यायला सुरू.
अजून नको देऊ. हा नंतर देऊ. घे, खेळा खेळा.
प्रतीकला खाऊ घालावं लागेल इथले चायनीज आपल्याला.
खाऊच घालणार आहे मी. चेतन चायनीज काय असतं त्याला जरा दाखवायचंय मला. ऍक्च्युली मी इतक्या ठिकाणी शोधलं पुण्याला, थोडंफार चव मिळेल चव मिळेल, कम्पॅरिझन होऊ शकत नाही. चांगलं मिळालं एका ठिकाणी मला की जे मी परत जाऊन खाऊ शकते, पण हे वेगळंच आहे मनात. हा बेटा हे घे ग्लास. चलो भाई हमारे मंचुरियन तो आ गए. ग्रेव्ही वाले घेतले नेमके दादाने, मला ड्राय आवडतात. तीन तीन चमच्याने काढतोय का तू?
अगं दादा, दादा आणि तुझी पसंत दोघांचं एकत्र.
काय
दादा तुला ग्रेव्हीवाले आवडत नाही, त्याला ग्रेव्हीवाले आवडतात, म्हणून दोघांचं मिळून एकत्रच आलं ते.
नाही. आणि अजून ते नूडल मंचुरियन मिक्स येतील ते छान असतील, ते मला आवडतं. चलो अभी खाते बहुत दिनों बाद. बस ना, दोन दोन चमच्याने काय करतोय? आणि इकडे मला.
नाही नाही त्याचाही कर.
चला मंचुरियनचा पहिला घास घेऊयात.
एका चमचा दे ना मला.
सेम सेम चव. प्रतीकला आल्यावर घेऊन यावं लागेल.
बाबा पाहिलं का?
वाढ वाढ, माझं वेट is over. मंचुरियनची ती चव तशीच आहे जशी मी पहिले खायची.
हम्म.
आता बघूयात नूडल्सची चव तशी आहे का,
मग ती का बदलेल? आणि
बघूयात. Hope for the best. Bus bus, jam jam
young यम्मी यम्मी म्हणायचंय.
यम का? अच्छा बरं, यम्मी यम्मी. सो गाईज आम्ही आमच्या घराजवळ एक कार्यक्रम आहे तिथे आलोय आणि खूप दिवसांनी वरणबट्टीनी वांग्यानी भाजी खानदेशात आल्याचं फील झालं. आल्या आल्या वरणबट्टी, वरणबट्टी, वांग्याची भाजी. अरे वा, खूप दिवसांनंतर, खूप दिवसानंतर. मीठ नको, मीठ नको.
मला काहीच केलं नाही आईने, मला काहीच केलं नाही आईने.
काय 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 म्हणते? आज बनवण्याचा प्रोग्राम चालला आहे सांजुरी, जी मला आवडते. अक्षय तृतीयेला ॲक्च्युली ना मुली माहेरी येतात ना, म्हणून आई बनवत असते सांजोरी. पण मी अक्षय तृतीयेला नव्हती आली, म्हणून मग आता बनवली जाते आहे सांजोरी. काजल इथे लाटतीये, मी फक्त तिला प्रशिक्षण देते. <laughs> हां, काजल लाटते इथे, आई सांजोरी तळते आणि मला गरमागरम खायला देणार आहे.
त्यातच माहिरे म्हणा.
आणि माझा अवतार बघा आज कसा आहे. आत्ता न्हायलेली आहे, त्याच्यामुळे जरा सगळं आरामात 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 चाललेलं आहे. इथे मायरी आली ना, मायरी असं एन्जॉय मध्येच असतं, टाइमपास.
चला,
बरोबर काय करा, कोणा कोणाला बरं म्हणावं, कोणा कोणाला चांगलं.
प्रशिक्षण झालंय. आता विद्यार्थ्याला करून दाखवताय, शिक्षकाला करून दाखवावं लागेल. चला लाटा.
पहिले शिक्षकाला येतं का ते पाहावं लागेल म्हणा असं.
ए थांबा रे, पूर्वी मी आईला मीच करू लागायची.
ए
आणि सांजुरी जी असते ना, ही थोडीशी अशी बारीक नसते ठेवायची, तिला जाडच ठेवायची असते आणि जास्त नसते लाटायची.
जाडच असते. हो, छान. बस.
बस इतकंच पुरे.
हम्म, झाली.
तो ये देखो सांजोरी. बऱ्याच जणांना सांजोरी प्रकार माहित नाहीये.
दुसरं ताट घे बाई खालून, काय ते घे ना तू त्याच्यावर ठेव, पालथ्याच्यावर ठेव.
घे, छान आहे. याच्यावर ठेव, ठेव याच्यावरती.
हा हे बघा,
आणि आता बरं बरं एवढ्या सगळ्या ज्या पाच सहा राहिले त्या लाटून दे.
बरोबर मग काय
थांबा जरा, मला सगळ्यांना पहिले सांजोऱ्या दाखवू द्या. छान कढी केलेली आहे माझ्या आवडीची, पण सगळ्यात महत्वाचं दाखवते आई.
ताटात ठेव बेटा, अगं ताटात, हे ताटात ठेव.
हा सगळं, हो आई हो.
अगं ताटली तर खाली तुपाची होऊन जाते ना.
हे ना तुपाची म्हणून हे याच्यात ठेवायला सांगताय. ओके, हे पराक्रम बघितले ना, जमिनीवरती पेन्सिलीने. आता कोण असणार?
आता असंच राहणार, जमिनीवर काय आणि भिंतीवर
राजे.
तो बाबे काय लिहित नाही तो, भिंती रंगवत होतो, खुर्च्या रंगवल्या त्याने.
काय.
त्याने बघतो माझं लग्न व्यवस्थित होतील म्हणून बस झालं.
झालं आता.
आता भिंती रंगवायला मोकळे.
आता हा, अक्षदा नंतर काय कार्यक्रम नाही म्हणे, मग झालं सगळं.
हे बघा सांजोऱ्या खूप सुंदर अशा झालेल्या आहे.
सध्या खात्या ममजेला वेळ भरपूर अजून.
एक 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 अशा काढून दाखवते. याला म्हणतात सांजोऱ्या. आणि गोऱ्या गोऱ्या दाखव काय,
गोरा गोऱ्या दाखव.
गोरा करणार काय का?
ह्या बाया काजलने केलेल्या आहे काळ्या.
नाही ग, सतत सराटा इकडे वापरू, ती कढईतही करून मग त्याच्यात ते लागून जात.
पण हा ठीक आहे, काय हरकत नाही. चवीला उत्तम झालेला असू देत म्हणजे झालं.
आई काळा हा चवीला
ह्या दोनच काळ्या झाल्या पण मम्मी, बाकी काही नाही आहे बघा.
मग बाकी सगळ्या गोऱ्या.
बाकी गोऱ्या गोऱ्या आणि गोऱ्या गोऱ्याच पाहिजे. हे पहा.
काळा खाऊ नको, तू राहू दे. तू गोरी आहे ना, तू काळा खाऊ नको.
हा काय म्हणते? नाही असं काही नाही, मी सगळ्या खाणार.
पडशील बेटा,
माझ्यासाठी केलंय म्हटल्यावरती तर मीच खाणार ना.
पडशील बेटा तू.
हे बघ, मी तुला झाकून देते काजल, मी असं उघडं दाखवणार नाही तुझ्या काळ्या.
बरं गोऱ्यावर ठेव ना ग तुझ्या काय.
<laughs> हे बा अशा झाकल्या. आता गोऱ्या गोऱ्या दिसताय हा सगळ्यांना. आता हे पा याच्यातला पण गोरा भाग दाखवते.
मग गोरे ना आता काय आहे,
हा बऱ्यापैकी गोऱ्या केलेल्या आहे.
आता पुढच्या चांगल्याच आहे, त्या एक दोनच हे झाल्या फक्त.
चांगलं सगळं.
ते अंकुर खाणार आहे दोन्ही.
हा ना, हा चला, या मस्त सुरेख सांजुरा झालाय, त्याचा आस्वाद पहिले मला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पहिले असतं मोदक.
आता माझा फोन आला.
टाणा, सांजोरा बघून घ्या. पण याचा आस्वाद माझ्यासाठी जरी केलेला असला तरी बरोबरीने अधिकारी म्हणून काजल घेणार आहेच.
मग
दुसरा बरोबरीचा अधिकारी म्हणजे माझा दादा, तो तिथे बघतोय त्याच्याकडे केव्हाचा की कधी मला मिळताय. आणि तुम्हाला सांगते, छटाक नाही म्हणतो, छटाक छटाक गोड खातो.
चटकला गोड आवडतं नाही काय म्हणतो?
नाही नाही, तो छटाक सुद्धा खातो. त्यामुळे मानकरी भरपूर आहेत, पण ठीक आहे, वाटूनच खाणार मी. मी इतकं माझं मोठं मन आहे की मी सगळ्यांना देणार.
छोटी वाली देऊन दे त्याला एक.
कोणते पाहिजे तुला?
छोटीवाली का?
खाली
शंभूला छोटी देऊन दे.
बर, मला पहिले जेवायला वाढा, आता मला भूक लागली.
कोणते पाहिजे तुला सांग.
So guys, it's evening time आणि संध्याकाळी काहीतरी मस्त खायचं आहे. आणि मी आज काय खाते माहिती आहे का? पिझ्झा. शंभूचा पिझ्झा जो आहे ना तो मी खाते. ए बा, शंभू कसं खेळतोय. तर हा आहे पिझ्झा, शंभूचा पिझ्झा. तुला पाहिजे? ऑटोने पाहिजे, कारण त्याचं खाऊन झालंय. पिझ्झा म्हणजे काय आहे, रवा उत्तप्पा करत नाही का आपण, कांदे टमाटे टाकून रवा उत्तप्पा आहे, त्याच्यासाठी तो पिझ्झा आहे. सो आम्ही आता शंभूचा पिझ्झा खाणार आहे बरं का. हा शंभू, काय पाहिजे? विमान? त्या खोक्यात बघ, तुझ्या खोक्यात असेल, खोक्यात बघ, समोरच्या खोक्यात बघ. हा जा. सो ना इथे आल्यापासून रोज सकाळ संध्याकाळ वेगवेगळे पदार्थ खाल्ले जात आहे. पण ह्या पदार्थ जेव्हा मी म्हटलं पिझ्झा पिझ्झा पिझ्झा, म्हटलं काय आहे, मला नव्हतं माहिती एवढं. कारण तेव्हा मी जेव्हा लग्न होऊन गेली तेव्हा एवढा शंभू हा पिझ्झा नव्हता खात. म्हटलं काय आहे, सो मग आता हा आहे. सो गाईज, आता माहेरी आल्यामुळे तुम्हाला मी एक एक व्हिडिओ दाखवतेच आहे की सगळे फॅमिली मेंबर किती वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालताय. पण आता मी छान तयारी करून चालली आहे माझ्या मोठ्या काकांच्या घरी. ॲक्च्युली मी ना अशोक काकांच्या घरी पण गेली होती, पण त्यावेळेस मी ना नभामध्ये खेळण्यात इतकी गुंतून गेली की मी व्हिडिओ बनवला नव्हता. पण अशोक काकांच्या घरी सुद्धा गेली होती, तिथे सुद्धा सुंदर जेवण केलं. प्रणय मस्त मंचुरियन बनवलं, ते मला आवडतात म्हणून छान मस्त भाजी पोळी वगैरे छान जेवण केलं तिथे. पण तो व्हिडिओ मात्र मी केला नव्हता. पण आता आठवण ठेवून म्हटलं ठीक आहे, आता बाबा काकांच्या घरी चाललेली आहे. आणि बाबा काकांनी आमंत्रण म्हणजे बाबा काकांचा आग्रह म्हणजे असं असतो, अबुल तू आली आहे ना तर तुला यावंच लागेल. कसं आहे ना, मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी घरात सगळ्यात छोटी आहे, त्याच्यामुळे माझे भरपूर लाड होतात. आणि आता माहेरी आल्यामुळे तर जरा जास्तच लाड होत आहे. पूर्वी लग्नाच्या आधी होत होते लाड, पण आता जरा जास्तच लाड होत आहे. <laughs> तर ठीक आहे, जास्त बोलत नाही आता. चलो काकाच्या घरी जाऊया मस्तपैकी. मला एक आयटम माहिती आहे, आंब्याचा रस करणार आहे. त्यांना माहिती आहे की मला आंब्याचा रस म्हणजे जास्त आवडतो, पण नाही पण आवडत, पण मला आंब्याचा रस आवडतो, ह्यांना माहिती त्यांना. सो आज मस्त आंब्याचा रस खायचा. चलो.
का- बाबा म्हणे थांब म्हणे जरा, मी येतोच म्हणे दोन मिनिटात. काकू, आज काय काय स्वयंपाक केलाय?
आज वरण पो हे वरण नाही आहे, भाजी, पोळी, आंब्याचा रस, कांद्याचे भजे आणि पापड.
हा. वाव.
तुला आवडतात ना पापड?
पापड आणि आंब्याचा रस. चला भजे.
आणि पकोणे.
काय?
पकोणे.
पकोडे.
पकोणे म्हणजे पकोणे.
पकोडे, पकोडे, कळलं कळलं, पकोडे, कांद्याचे भजे. हा, पकोडे.
आंब्याचा रस आहे, भात आहे, पुरणपोळी आहे.
हा थांब रे, आंब्याचा रस दाखवू द्या, आंब्याचा रस. आणि आता
आंबाचा आंबाचा रस, आंबा आणि रस.
मस्तपैकी पापड तळले जाणार आहेत आणि भजे. थांबा ना, तापू तर द्या गॅस आपला नाही अजून.
काढून घे ना.
हम्म.
हम्म.
रस तो भयानक रसाने.
<laughs> हा, तापतो आता. हे कोणते तांदळाचे आहेत का पापड?
हो, म्हटलं त्या आईला की कुरड्या आहे ना.
कुरडाया आहेत का हो? एक दोन घ्या ना मग तळांना. वरून करायला लागतील का पण?
हो.
जाऊ द्या मग, जाऊ द्या, राहू द्या.
म्हटलं बरणीत पाहावं लागेल आहे का खाली.
हम्म? जाऊ द्या ना मग आता, एवढं काही नाही.
वहिनी.
आ वहिनी, वहिनी, कानपूरला येऊन व्यस्त आहे जरा. जा.
अगं, त्यांना सर्दी आली तर त्यावेळेस तर खूपच कान हे झाली ती.
हा.
अजिबात ऐकू येत नाही.
अ वहिनी, कुरडाया आहेत का?
कुरड्याही आहे का म्हणे.
वरती आहे, काढू का?
सापडतील का नाही तर जाऊ द्या.
हो हो, या डब्याच्या मागे. तांदूळाची पाहिजे का गव्हाची?
कुरडाया गव्हाच्या आपल्या नेहमीच्या.
तांदूळाची पण गव्हाची दोन्ही आहे.
मी चढते, मला सांगा. किती कष्ट करावे लागतंय फक्त कुरडाया काढण्यासाठी.
आहे का?
अरे बापरे, किती कष्ट करावे लागतंय कुरडाया शोधणे.
आहे का?
सापडल्या, सापडल्या, आण मला दे, दाखव.
घे.
हां, thank you, thank you. हां, सापडल्या कुरडाया काकू.
हा, हे घे.
हं. बस झालं, उतरा स्वप्नील भाऊ.
नाही, ठेवून देते ना.
नाही, परत ठेवा लागतं.
हां, परत ठेवून द्या काकू. दोन तीनच काढा बस, जास्त नको, जास्त नको मला, दोन तीनच हवे.
दोन तीनच, जास्ती नका घेऊ, जास्त. बस बस, जास्ती नाही.
बस बस, घ्या ना एक एक्स्ट्रा.
हे घे, हे घे, चला राहता.
तू खाणार आहे का? आव, हे चार आहे ना.
एक आंब्याची आहे.
ए, तू खाणार आहेस का? तू खाणार आहे का?
ते काय होतं?
मग पुरणपोळी, आंब्याचा रस, भजे.
ऑफकोर्स. <laughs>
चेहराच लागली होती ना.
हां हां, चला उतरा खाली,
बऱ्याच जणांनी सेपला दिला होता, अजून आठवण आहे.
उतरा खाली आरामात. पापड हो चुके हैं यहाँ पर. भंजे भंजे. काय काय
काका बोलवता म्हणे, कुठे गेली म्हटलं आहे.
काय म्हणता बाबा?
काही नाही, मी काही बोललो नाही.
नाही का? सो गाईस, सगळा स्वयंपाक रेडी झाला. आंब्याचा रस, कांद्याचे भजे, पोळी, बटाट्याची भाजी आणि हे पापड, कुरडाई वगैरे. मस्त कुरडाईसोबत पापड खायचे. वाव.
मस्त आलाय. स्वप्नील भाऊला दनादन दनादन सहा पडताय बरं का. आम्ही आमचं जेवण झालं, आता आम्ही खेळतोय लुडो. बाबा काका, वंदना काकू, स्वप्नील भाऊ आणि मी. माझी याच्यातली गोटी आहे निळी, लाल बाबा काकांची, हिरवी काकूची आणि पिवळी स्वप्नील भाऊची. चालवा, कोणती चालवताय? ए माझ्या मागे येऊ नको रे, मला पळावं लागेल. थांब आता मला एक येऊ दे. स्वप्नील भाऊ घरात वाचला, स्वप्नील भाऊ वाचला. <laughs>
अबोली खेळ.
आता मग आता मी आहे, माझे डाव नका खेळू.
हा रंग आहे की नाही?
रंग पाहून खेळायचं.
हो.
आता आम्ही पाचचा डाव खेळतोय. पाच मध्ये माझ्या दोघी काकू बाबा आणि आणि पाच जण मिळून खेळतो. बाबा खेळा तुम्ही, सहा आले. ते आपण किती खेळायचो हे चौपट, मज्जा यायची एकदम.
खूप पातावर.
पाटावर बरोबर. आता माझा चान्स आहे. अरे माझा तर नंबरच उघडत नाही, खातं उघडतच नाही माझा.
जब मेरी गोटी आएंगी तेरे घर के पास, जब तेरी गोटी मरेंगी मेरा ऐसे.
तब मरेगी असं म्हणायचं. <laughs> चल खेळायचं स्वप्नील भाऊ.
हो.
एकच गोटी.